दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी श्री गणेश जयंतीनिमित्त शहर परिसरासह सर्वत्र भक्तिमय वातावरण दिसून आलं. शहरातील विविध गणेश मंदिरामध्ये पाळण्यासह विविध पारंपरिक आणि विधिवत सोहळ्यानं हा उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी गणरायाच्या दर्शनासाठी सोलापूरकरांची ठिकठिकाणी आलोट गर्दी पाहायला मिळाली. सोलापुरातील गणपती घाट येथील गणपती मंदिरामध्ये गणेश जयंतीचा हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. विधिवत सोहळ्यानंतर गणरायाची महाआरती करून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याचप्रमाणे सोलापूरकरांच्या मानाचा आजोबा गणपती मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी भाविकांची भल्या पहाटेपासूनच गर्दी दिसून आली. पाळणा, गुलाल आदी सोहळ्यानंतर गणरायाच्या महाआरतीला भाविक हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर भाविकांसाठी मंदिर समितीकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. नेटक्या आणि शिस्तबद्ध नियोजनासाठी आजोबा गणपती मंदिर समितीला अनेक भाविकांनी धन्यवाद दिले. सोलापूर शहरासह सर्वत्र गणेश जयंतीचा हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.